छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये औरंगजेब दख्खनीत उतरला. तब्बल नऊ वर्ष मराठ्यांनी मुघलांच्या विरोधामध्ये युद्ध केलं. औरंगजेबाने दख्खन जिंकून घेण्याचं स्वप्न बघितलं होतं, पण त्याचं हे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही याची त्याला जाणीव नव्हती. मराठ्यांनी दख्खनीमध्ये जो अभूतपूर्व पराक्रम केला त्या पराक्रमाचा एक साक्षीदार, मराठ्यांच्या पराक्रमाची शौर्यगाथा म्हणल्या जाणारी एक अतिशय महत्त्वपूर्ण लढाई रामशेजचा लढा. या रामशेजच्या लढ्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा किल्लेदार हे मराठे नेमके लढले कसे, यांनी मुघलांच्या विरोधामध्ये कशी झुंज दिली, मुघलांना इथं कशा पद्धतीने हार पत्करावी लागली, हे सगळं काही आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. बुऱ्हाणपूरची स्वारी झाल्यानंतर औरंगजेबाने दख्खनेमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. त्याला ही दख्खन पूर्णपणे जिंकून घ्यायची होती. मराठ्यांचं त्याला अस्तित्व संपवायचं होतं, पण त्याला माहीत नव्हतं की हे निव्वळ अशक्य आहे. दख्खनेमध्ये उतरल्यानंतर त्यानं मराठ्यांचे अनेक किल्ले जिंकून घेण्याचा सपाटा सुरू केला. अनेक ठिकाणाहून त्याला पराभवाचा सामना पत्करावा लागला. अशाच एका काळामध्ये एप्रिल सोळाशे ब्याऐंशीमध्ये शाहबुद्दीन खान नामक एका सरदाराला त्यानं नाशिकजवळ असणाऱ्या रामशेज किल्ल्यावर नियुक्त केलं. त्यांना प्रचंड फौजफाटा दिला, तोफा दिल्या, मोठे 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 अधिकारी दिले आणि त्यानं रामशेजचा किल्ला जिंकून घेण्याची आज्ञा शाहबुद्दीन खानाला दिली. आता शाहबुद्दीन खानाचीच नेमणूक या रामशेजच्या किल्ल्याच्या लढाईमध्ये का केली असावी? कारण शाहबुद्दीन खानाला नाशिक आणि त्याचा आजूबाजूचा परिसर अतिशय उत्तमपणे माहिती होता. याच औरंगजेबाने या नाशिकच्या परिसरामध्ये बराच काळ मुक्काम केलेला होता. त्यावेळी शाहबुद्दीन खानसुद्धा या भागामध्ये काही काळ वास्तव्यास होता. त्याच्यामुळे ह्या शाहबुद्दीन खानाला रामशेजच्या लढाईचं नेतृत्व देण्याचा निर्णय या औरंगजेबाने केला होता. शाहबुद्दीन खान आपला फौजफाटा, आपली सर्व सेना घेऊन रामशेज किल्ल्याकडे निघाला. तो एप्रिल एप्रिलच्या मिडमध्ये कधीतरी रामशेज किल्ल्याच्या पायथ्याला येऊन पोहोचला. त्यानं रामशेजच्या किल्ल्याला वेढा घालण्यास सुरुवात केली. तसं बघायला गेलं तर रामशेजचा किल्ला हा महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या इतर किल्ल्यांपेक्षा छोटेखानी किल्ला आहे. त्याला वेढा देणं सहज शक्य. रामशेजच्या किल्ल्याला शाहबुद्दीन खानाचा वेढा बसला. शाहबुद्दीन खानाने रामशेजच्या किल्ल्यावर आक्रमण करून, चढाई करून तो किल्ला जिंकून घेण्याचा निर्णय घेतला. त्यानं अधूनमधून छोट्या मोठ्या लढाया, छोटे मोठे आक्रमणं किल्ल्यावर सुरू ठेवली. परंतु किल्ल्यावर असणाऱ्या मराठ्यांनी अतिशय उत्तमपणे या शाहबुद्दीन खानाच्या सैन्याला झोडपलं होतं. किल्ल्यावर असणारा जो किल्लेदार आहे त्या किल्लेदाराने गोफणीच्या साह्याने, दगडांच्या साह्याने, बाणाच्या साह्याने या किल्ल्यावरून त्या शाहबुद्दीन खानाच्या सैन्यावर मारा करायला सुरुवात केली होती. त्यामुळे हे शाहबुद्दीन खानाचं सैन्य काहीसं पिछाडीवर गेलेलं होतं. एके दिवशी या शाहबुद्दीन खानाने मराठ्यांचा हा किल्लाच उद्ध्वस्त करायचा या निर्णयानं आजूबाजूच्या जंगलामध्ये असणारी सगळी काही लाकडं तोडायला सुरुवात केली, सगळी झाडं तोडायला सुरुवात केली. त्यांनी सगळी झाडं तोडली, एक खूप मोठा दमदमा उभा केला. तो दमदमा एवढा मोठा होता की त्याच्यावर जवळजवळ पाचशे लोक चढू शकतील एवढी व्यवस्था त्याने त्या दमदम्याच्यावर करून ठेवलेली होती. आणि तो दमदमा त्या रामशेज किल्ल्याच्या बुरुजाच्या समोरच त्यानं उभा केला होता. असं म्हणतात की त्या दमदम्यावर तोफा चढवल्या आणि जर त्या तोफांनी मारा केला तर ते तोफगोळे थेट रामशेजच्या किल्ल्यापर्यंत जाऊ शकत होते आणि रामशेजच्या किल्ल्याची तटबंदी उद्ध्वस्त करू शकत होते. मोर्चे बांधणी करणे, तुरुंग लावणे, किल्ल्यावर आक्रमण करणे, दमदमे उभारणे, तोफांचा मारा करणे अशा पद्धतीचे अनेक प्रयोग शाहबुद्दीन खान करत होता. पण शाहबुद्दीन खानाला काही यश मिळत नव्हतं. आता हा जो दमदम्याचा प्रकार आहे, हा दमदम्याचा प्रकार पाहिलेला एक व्यक्ती त्यावेळेस जिवंत होता. त्याचं नाव आहे खाफी खान.
हा खाफी खान मुघलांच्या दरबारामध्ये किंबहुना औरंगजेबाच्या दरबारामध्ये इतिहासकार म्हणून काम करत होता. त्यानं एक ग्रंथ लिहून ठेवलेला आहे आणि त्याच्या ग्रंथामध्ये तो ज्यावेळेस या रामशेज किल्ल्यामध्ये शाबुद्दीन खानाच्या छावणीमध्ये नियुक्त होता किंवा त्या रामशेजच्या वेढ्यामध्ये तो ज्यावेळेस तो उपस्थित होता त्यावेळेस त्यानं काय काय घडलं हे सगळं काही लिहून ठेवलं. त्यानंतर आणखीन एक व्यक्ती या रामशेजच्या वेढ्यामध्ये उपस्थित होता ज्यानं हे सगळा प्रसंग लिहून ठेवलाय, त्याचं नाव आहे भीमसेन सक्सेना. एकदा या शाबुद्दीन खानाने ठरवलं की रामशेज किल्ल्यावर आपण सुलतान धावा करायचा, दरवाजा फोडायचा, आतमध्ये घुसायचा आणि किल्ला जिंकून घ्यायचा. तिथं असणाऱ्या लोकांना शाबुद्दीन खानाच्या कल्पनेनं स्फुरण चढलं. या सगळ्यांनी मिळून रामशेज किल्ल्यावर हल्ला केला. कसे बसे हे सगळे रडत पडत त्या दरवाजापर्यंत पोहोचले. त्यातले दोघं तिघं जण तर त्या दरवाजाच्या आतमध्ये घुसण्यास यशस्वी झाले, परंतु त्यांची फक्त बाहेर आली ती प्रेतच. कुणालाही त्या किल्ल्यामध्ये प्रवेश करता आला नाही. शाबुद्दीन खान सहा महिन्यापासून लढत होता, परंतु त्याला यश काही मिळत नव्हतं. अशातच मराठ्यांची एक तुकडी नाशिकजवळ येऊन पोहोचली अशी बातमी औरंगजेबाला पोहोचली. औरंगजेबाने आपला जो दूध भाऊ होता खान बहा खान बहादूर खान जहान कोकलताश, बहादूर खान कोकलताश, त्याला या शाबुद्दीन खानाची मदत करण्यासाठी औरंगाबादवरून म्हणजे आजच्या छत्रपती संभाजीनगरहून तातडीनं कूच करून नाशिकला जायला सांगितलं. हा बहादूर खान कोकलताश आपलं सैन्य घेऊन नाशिकला येऊन पोहोचला. त्याच वेळेस त्याला दुसरं एक फरमान आलं, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की शाबुद्दीन खानाला तातडीनं जुन्नरला पाठवण्यात आलंय आणि रामशेज किल्ला जिंकून घेण्याची पूर्ण जबाबदारी आता त्या बहादूर खान कोकलताशवर येऊन पडली. बहादूर खानाने आपला मोर्चा नाशिकवरून रामशेजकडे वळवला. बहादूर खान आपलं सैन्य घेऊन ज्यावेळेस त्या रामशेज किल्ल्यापर्यंत आला त्यावेळेस त्यानं पाहिलं की आजूबाजूच्या जंगलातली सगळी झाडं तोडून त्या शाबुद्दीन खानाने प्रचंड मोठा दमदमा उभा केला आणि ते सगळं काही लिहून ठेवले भीमसेन सक्सेनाने आपल्या पुस्तकामध्ये तारीखे दिलकुशामध्ये. या बहादूर खान कोकलताशच्या सैन्यामध्ये तो एक सैन्य अधिकारी म्हणून त्या रामशेज किल्ल्यामध्ये आला होता. त्यावेळेस त्यानं अतिशय उत्तम, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्या पुस्तकात लिहून ठेवलेली. यामध्ये खूप इंटरेस्टिंग काही प्रसंग आहेत. हा बहादूर खान कोकलताश ज्यावेळेस तिथं पोहोचला त्यावेळेस त्याने एक डोकं लावलं की आपण एके रात्री किल्ल्याच्या एका बाजूला सगळं सैन्य नगारे वगैरे वाजवत किल्ल्यावर आक्रमण करतोय आणि त्या बाजूने चढाई करतोय अशा प्रकारचे एक सिच्युएशन तयार करू आणि चोर दरवाजाने काही सिलेक्टेड काही मोजके सैनिक आपण किल्ल्याच्या मागच्या बाजूने पाठवू, जिकडून आपण किल्ल्यावर सहजपणे प्रवेश करू शकू आणि किल्ल्यामध्ये घुसून किल्ल्यातल्या मुख्य लोकांना मारून त्या किल्ल्यावर आपण ताबा मिळवू शकू. नेमकं तसंच झालं. या बहादूर खानाने आपलं सगळं सैन्य जमा केलं आणि किल्ल्याच्या एका बाजूला सगळं सैन्य त्यानं पाठवलं नगारे आणि ढोल ताशे वाजवत, आणि असं दृश्य तयार केलं की आपण आता किल्ल्यावर याच बाजूने चढाई करतोय. त्याच वेळेस या बहादूर खान कोकलताशने काही दुसरे मोजके निवडक आणि शूर सैनिक, त्याच्या दृष्टीने शूर असणारे सैनिक किल्ल्याच्या एकदम विरुद्ध बाजूने किल्ला चढण्यासाठी पाठवले. ते सैनिक तिथून वर चढले आणि किल्ल्याच्या एका चोर दरवाजापाशी येऊन पोहोचले. आता मजेची गोष्ट अशी आहे की रामशेज किल्ल्यावर असणारा मराठ्यांचा किल्लेदार अतिशय हुशार होता.
या किल्लेदाराने असं ठरवलं की जर या बाजूने आपल्याला बहादूर खान असं भासवतोय की तो इकडून चढाई करून येतोय, तर आपणही त्याला असं भासवू की आपलं पूर्ण लक्ष त्या खानाच्या दुसऱ्या फौजेकडे आहे, ना की आपल्या किल्ल्यावर मागच्या बाजूने चढणाऱ्या काही मोजक्या सैनिकांवर. आणि मराठ्यांनी सुद्धा नगारे आणि शिंग वाजवायला सुरुवात केली. ते त्या खान बहादूरच्या फौजेसमोर जाऊन थांबले, त्या बुरुजावर जाऊन थांबले आणि त्यांनीही तिथून त्या बहादूर खान कोकलताशच्या सैन्याला मोठमोठ्याने शिव्या द्यायला सुरुवात केली, नगारे वाजवायला सुरुवात केली, शिंग वाजवायला सुरुवात केली. आणि दुसऱ्या बाजूने किल्लेदाराने आपलं काही मोजकं सैन्य घेतलं आणि त्या चोर दरवाजापाशी जाऊन थांबला. रात्रीच्या अंधारामध्ये त्या बहादूर खानाचे मागच्या बाजूने किल्ल्यावर घुसणारे सैनिक, त्यातल्या फक्त दोन सैनिकांनी आपली मुंडकी त्या दरवाजाच्या आतमध्ये घुसवून आत नेमकं काय चाललंय हे बघण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेस मराठ्यांनी त्यांच्या डोक्यावर एवढ्या जोरात प्रहार केला की त्या दोघांचे डोळेच बाहेर आले आणि ती दोन्ही अर्धवट मेलेली प्रेतं मागच्या बाजूला पडली आणि मागे येणाऱ्या सगळ्या सैनिकांच्या अंगावर ती दोन प्रेत वरून पडल्यामुळे ते सगळे सैनिक खाली खोल दरीमध्ये कोसळले आणि मराठ्यांनी नंतर त्या सर्व सैनिकांना मारून टाकले. त्या बहादूर खानाचा पहिला प्लॅन फेल गेला. आता दुसरा प्लॅन, या बहादूर खानाचा एक मोतद्दार होता. त्या मोतद्दाराने असं ठ सांगितलं त्या बहादूर खानाला की मला जीन वश आहे, जीन म्हणजे भूत, मला भूत वश आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही शंभर तोळ्यांचा एक नाग तयार करा आणि तो नाग माझ्या हातामध्ये द्या, मी तो नाग तुमच्या सैन्याच्या समोर धरून चालेल, सगळे सैन्य माझ्या बा मागून येऊ द्या, आपण किल्ल्यावर जाऊ, किल्ल्याच्या तटबंदीवर पोहोचेपर्यंत कुठलाही मराठा आपल्यावर आक्रमण करणार नाही, कारण मला भूत वश आहेत आणि त्या भूतांच्या मार्फत मी सगळ्या मराठ्यांना वश करू शकतो. बहादूर खानाला एवढ्या वेळेस अपयश आलं होतं. त्याच्या आधी शाबुद्दीन खान जवळजवळ सहा ते सात महिने मराठ्यांच्या विरोधात लढत होता, मुघलांना एक किल्ला जिंकून घेता येत नव्हता. या बहादूर खानाला वाटलं की चला हाही पर्याय आपण वापरून बघू. त्यानं शंभर तोळ्यांपासून तयार केलेला एक नाग त्या मोतद्दाराच्या हातात दिला. तो मोतद्दार आपल्या समोर तो नाग धरून चालू लागला आणि त्याच्या मागून सगळं सैन्य चालू लागलं. डोंगराच्या अर्ध्या वाटेला जाईपर्यंत मराठ्यांनी कसल्याही पद्धतीने प्र प्रतिकार केला नाही. याच्यामुळं मुघल सैन्यांना असं वाटलं की खरंच या मोतद्दाराला भूतवश आहेत आणि आता आपण काही वेळामध्येच किल्ल्याच्या तटबंदीपर्यंत पोहोचू आणि आपण किल्ला जिंकू. बहादूर खान सुद्धा खुश झाला आणि ज्या वेळेस या मुघलांच्या सैन्याने त्या मोतद्दाराने त्या डोंगराची अर्धी वाट ओलांडली, ज्यावेळेस तो मराठ्यांच्या टप्प्यात आला त्यावेळेस गोफणीमधून आलेल्या एका दगडाने एवढा जोरदार त्याच्या छातीवर प्रहार केला की त्याच्या हातातला नाग तर उडून पडलाच, पण हा मोतद्दार जागच्या जागी मेला आणि वरून मराठ्यांनी मोठे मोठे दगड गोफणीतून मारायला सुरुवात केली. या भीमसेन सक्सेनाने त्याच्या पुस्तकात असं लिहून ठेवलंय की रामशेज किल्ल्यावर तोफा नव्हत्या, परंतु लाकडं भरपूर होती. मराठ्यांनी या लाकडांपासून तोफा तयार केल्या, तिथं असणारं चामडं त्या लाकडाच्या आतमध्ये टाकलं आणि चामड्यापासून आणि लाकडापासून तयार केलेल्या तोफांचा वापर त्यांनी या मुघलांच्या सैन्याच्या विरोधात केला. अशी ऐतिहासिक नोंद खाफीखानाने सुद्धा करून ठेवली आणि भीमसेन सक्सेनाने सुद्धा त्याच्या तारीख दिलकुशा या पुस्तकामध्ये करून ठेवली. अखेर या बहादूर खान कोकलताशला सुद्धा इथं पराभव पत्करावा लागला आणि शेवटी कासिम खान नावाच्या एका सरदाराला, कासिम खान किरमानी नावाच्या एका सरदाराला औरंगजेबाने अपॉइंट केलं आणि नंतर बहादूर खान कोकलताशला सुद्धा तिथून दूर कोकणामध्ये एका मोठ्या मोहिमेवर पाठवलं.
हा औरंगजेबाच्या दुसऱ्या महत्त्वपूर्ण सरदाराचा मराठ्यांनी केलेला पराभव आहे. त्याच्यानंतर सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये कासिम खान किरमानी त्या रामशेज किल्ल्याला आला. तोही जवळजवळ तीन वर्ष या रामशेज किल्ल्याला वेढा घालून बसला होता, परंतु त्याला हा किल्ला जिंकता आला नाही. याच दरम्यान छत्रपती संभाजी महाराजांना रामशेज किल्ल्यावर असणाऱ्या मराठ्यांनी केलेला पराक्रम कळला होता. छत्रपती संभाजी महाराजांनी या किल्लेदाराला आणि तिथल्या सैनिकांना अभिनंदनपर पत्र लिहिलं, तिथल्या किल्लेदाराला मौल्यवान वस्त्र दिली, त्याला नौबतीचा मान दिला आणि त्याला दुसऱ्या एका किल्ल्यावर किल्लेदारा म्हणून ने-, नेमणूक केली. पण इतिहासाच्या पानांमध्ये रामशेज किल्ला लढवणारा हा किल्लेदार नेमका कोण होता, ज्याच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी तब्बल चार वर्ष ते पाच वर्ष या मुघलांना झुंजत ठेवलं होतं, तो किल्लेदार नेमका कोण होता हे इतिहासाच्या पानामध्ये आपल्याला त्याचं नाव आढळत नाही. हे आपलं दुर्दैव आहे. त्या किल्लेदाराने जर तो प्राणापणाने किल्ला लढवला नसता तर कदाचित रामशेज किल्ला आणि त्याच्या आजूबाजूचा पूर्ण परिसर एप्रिल सोळाशे ब्याऐंशीमध्येच मुघलांना मिळाला असता. परंतु मुघलांच्या मोठ्या मोठ्या तीन सेनापतींना हरवणारा हा किल्लेदार नेमका कोण याच्याविषयीची नोंद मात्र आपल्याला इतिहासामध्ये वाचायला मिळत नाही. त्याच्यानंतर त्याची नेमणूक दुसऱ्या कुठल्या किल्ल्यावर झाली हेही आपल्याला समजत नाही. परंतु मराठ्यांनी केलेला हा पराक्रम आणि तब्बल पाच ते सहा वर्ष मुघलांना एक छोटासा त्यांच्या सैन्यासमोर भासणारा एक छोटासा रामशेज किल्ला सुद्धा जिंकता आला नाही. ज्यावेळेस बहादूर खान तिथून निघून गेला आणि कासिम खान किरमानी त्या किल्ल्यावर आला वेढा घालण्यासाठी, त्यावेळेस त्या कासिम खानाने एक गोष्ट बघितली की रामशेज किल्ल्याच्या आजूबाजूला असणारं पूर्ण जंगल, इवन तो जो लाकडी दमदमा शाबुद्दीन खानाने उभा केला होता तो लाकडी दमदमा सुद्धा त्या बहादूर खानाने जाता जाता जाळून टाकला होता. त्याचं असं म्हणणं होतं की मराठ्यांना कुठल्याही पद्धतीने रसद पोहोचू नये. परंतु पाच ते सहा वर्ष किल्ला लढवलेल्या मराठ्यांची चिवट चिकाटी आणि किती चिवट हे मराठे होते, त्यांचा प्रतिकार किती चिवट होता हे आपल्याला याच मुघलांच्या इतिहासकारांनी लिहून ठेवलेलं वाचायला मिळतं. संभाजी महाराजांच्या काळामध्ये झालेली ही एक अभूतपूर्व घटना आहे, अभूतपूर्व लढाई आहे आणि मराठ्यांच्या शौर्याची ही यशोगाथा आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये मराठ्यांनी तब्बल आठ वर्ष औरंगजेबाच्या विरोधामध्ये लढा दिला आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांच्या कारकिर्दीच्या शेवटी ज्या छत्रपती संभाजी महाराजांना फितुरीमुळं औरंगजेबाच्या सैन्याधिकाऱ्याने पकडून औरंगजेबाच्या समोर नेलं, तोपर्यंत हे मराठे औरंगजेबाच्या विरोधात चिवटीने लढत होते आणि संपूर्ण स्वराज्यातला दक्षिण कोकणाचा काहीसा भाग जर सोडला तर उर्वरित स्वराज्याची एक इंचही जमीन औरंगजेबाला जिंकता आली नव्हती. त्याचं कारण होतं रामशेज किल्ल्यावर लढणाऱ्या या मराठ्यांसारखेच अनेक मराठे या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या विरोधामध्ये पायरून उभे होते. आणि पुढं छत्रपती संभाजी महाराजांच्या दुर्दैवी निधनानंतर अठरा वर्ष हा महाराष्ट्र औरंगजेबाच्या विरोधात लढला आणि दख्खन जिंकून येण्यास घेण्याचं स्वप्न बघून महाराष्ट्रामध्ये उतरलेला हा औरंगजेब शेवटी याच मातीमध्ये मराठ्यांनी गाडला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.